नमस्कार मित्रांनो, सकाळच्या श्लोकांतर्गत आज आपण बघणार आहोत ते पंचकन्या स्मरण. पंचकन्या स्मरणामध्ये पुढील श्लोक आहे तो अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरीस्तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम. यात अहिल्या गौतम ऋषींची पत्नी, द्रौपदी पांचाली पांडवांची, सीता रामप्रभूंची, तारा ही वानरराज बालीची बायको आणि मंदोदरी रावण पत्नी यांचा समावेश केलेला आहे. या पाच कन्यांचं स्मरण सकाळी केल्यानंतर महादोष नासतात. धन्यवाद.